नोटाबंदीनंतर घरांच्या किमती घसरणार की नाही या प्रश्नावरती रियल इस्टेट क्षेत्रात खलबतं सुरू आहेत. नोटाबंदीच्या निर्णयानंतर मुंबईतली घर खरेदी मंदावल्याचं चित्र आहे, तर घरांचे दाम जैसे थेच राहणार असल्याचा दावा बांधकाम व्यावसायिकांची प्रमुख संघटना क्रेडाईनं केलाय. दरम्यान नोटबंदीमुळे बँकांमधला कॅश फ्लो वाढलेला आहे, परिणामी गृहकर्जाचे व्याजदर कमी होतील, मात्र घरांच्या मूळ किमतीवर याचा कोणताच परिणाम होणार नसल्याचं क्रेडाईकडनं सांगितलं जात आहे.
मुबलक पैसा बँकांकडे जमा झाला की त्या ठिकाणी बँकांकडे लेंडिंग वाढेल, गृहकर्जाचे दर कमी होतील आणि जर गृहकर्जाचे दर हे 7 ते 8% आसपास राहिले तर आजपर्यंत इतिहास सांगतो की रिअल इस्टेट हे बूम होता. घरांच्या किमती ज्या आत्ता ज्या स्थळ त्याच्यावर आहेत त्या दराला जास्तीत जास्त डिमांड सर्व लोकांकडून वाढेल, गृहकर्ज रेट कमी झाल्यामुळे.